इनकम साहेब त्यांनी तुम्हाला दिलेली आहे कारण आम्हीच आम्हाला शेवटपर्यंत न्यायाच्या भूमिकेत आम्ही असणार आहोत कुटुंब कुटुंबसह गाव सर्व लोक या न्यायाच्या प्रक्रियेत आहेत आम्ही न्याय घेतल्याशिवाय कमणार नाहीत आम्हाला न्याय पाहिजे आणि जे झालेला अन्याय आहे त्याला नियती कधीच माफ करणार नाही नियती ही सगळ्यांना शिक्षा देणार आहे आम्ही जे काही न्यायप्रविष्ट प्रकरण झालेलं आहे हे सगळं आणि जे काही इन्कम साहेब तुम्हाला जे काही सगळी तिथली वस्तुनिष्ठ का सांगत आहे त्यावर आम्ही खूप कमी बोलत आहोत आम्हाला जे न्यायाच्या प्रोक प्रक्रियेमध्ये आम्ही आहोत तेच आम्ही फक्त तुम्हाला मकोका अंतर्गत वाल्मिक कराड दोषमुक्त करावं असं त्यांच्या वकिलानं मानणं मान त्यांच्या वकिलाचं म्हणणं त्यांनी मानलं परंतु सरकारी पक्षातील जे वकील साहेब आहेत ते यावर म्हणणं देखील दिलेलं आहे आणि त्याचा त्याची सुनावणी देखील सतरा तारखेला होणार आहे ओके